नमस्कार, D 24 तास स्पीड न्यूज चॅनल तुम्ही पाहू शकता. 5 डिसेंबर 2024मध्ये धुळे येथील माजी सैनिक यांच्या माध्यमातून 13 बटालियन महार यांच्या माध्यमातून या ठिकाणी ज्या ज्या सैनिकांनी आपले प्राणाची आहुती दिली असेल त्यांना सन्मान करण्यासाठी आज ठिकाणी धुळे येथील सैनिक लॉन्ज या ठिकाणी मोठ्या पद्धतीने संपूर्ण सैनिक या ठिकाणी उपस्थित होते. तसेच अनेक सैनिकांच्या माध्यमातून त्यांना सन्मान चिन्ह देखील या ठिकाणी देण्यात आले. मान्यवर काही आलेले असताना कर्नल देखील त्या ठिकाणी आले आणि त्यांच्या माध्यमातून ज्या ज्या सैनिकांनी आपले कर्तव्याचं पालन केले असतील त्यांना सन्मान चिन्ह देऊन त्यांचा गुणगौरव करण्यात आला. यावेळी संपूर्ण पदाधिकारी व सैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
आज थानपीर डे है, 5 दिसंबर 1971 में हमारा जीत हुआ था पाकिस्तान के खिलाफ। और थानपीर फीचर जो है जम्मू और कश्मीर पुंछ सेक्टर में है। वहाँ पर घुसपैठ के तरीके से पाकिस्तानी जो है थानपीर को कब्जा किया था। उसके बाद हमारे पलटन को टास्क दिया गया उनको निकालने का, तो हमने 5 दिसंबर को जीत हासिल किया, जिसके कारण हमें आर्मी हेडक्वार्टर की तरफ से बैटल ऑनर थानपीर प्राप्त हुआ।
सर, आज धुलिया में ये जो प्रोग्राम है इसमें आप कितने लोग आयोजित है और किस किस तरीके का प्रोग्राम आयोजित
लोग तकरीबन 100-150 लोग आए हैं यहाँ पर।
ये हर
13 मार्क हैं, जितने भी लड़के हैं यहाँ पर 13 मार्क के फैमिलीज भी आ रखे हैं और हर साल करते हैं। अभी तक एक बार अकोला में हुआ था, एक बार औरंगाबाद में हुआ था, अभी ये और अगला शायद पूना में।
मी स्थानिक रहिवासी आणि व्यापारी आहे, परंतु देशप्रेम आणि मिलिटरी याचा खूप BSF border military याचा मला खूप आदर आहे. कारण मी 1977 to 1979 माझ्या शालेय जीवनात दहावीमध्ये, आठवी ते दहावीमध्ये नॅशनल कॅडेट कोरमध्ये 3 वर्ष कॅप्टन असल्यामुळे मला हा देशाचा गर्व आणि अभिमान आहे. म्हणून आज 13 थानपीर बटालियन आज कारगिल योद्ध्यांचा सत्कार, श्रद्धांजली, दिवंगत झालेले जे हयात आहेत त्यांना शुभेच्छा आणि असे देशप्रेम जे बघून या देशप्रेमासाठी मला इथं बोलवण्यात आलं कार्यक्रमाला. मी त्यांचा सर्वांचा बोरसे साहेबांपासून तर सर्व ग्रुपचा टीमचा खूप खूप आभारी आहे आणि मला या निमित्ताने देशावर प्रेम करायचा एक आनंद मिळतो आणि ही मंडळी आहे म्हणून आपण श्वास घेऊ शकतो, म्हणून आपण त्याला हिंदुस्थान म्हणू शकतो.
म्हटलं की मी NCC मध्ये कॅप्टन होतो आणि सैनिकांचा कार्यक्रम आपण मला बोलवावं एवढी माझी लायकी नाही, परंतु आपला बॅनर पाहून मी या कार्यक्रमाला येईल म्हणून अजय भाऊ नाशिककर या कार्यक्रमाला आलेले आहेत. आणि त्याच पद्धतीने हेच आपलं मोबाईलवरती असल्याने मेसराम सर आहेत, नागपूरहून आलेले आहेत, वाटतं का वर्धाहून आलेले आहेत, ते पण आलेले आहेत. त्याच्या पलीकडे कुठलाच या कार्यक्रमामध्ये इतर सहभाग नसून आता मी आयोजक समितीच्या अनुषंगाने एक सामान्य कार्यकर्ता असल्याने आणि पुढे कार्यक्रमाची रूपरेषा किंवा कार्यक्रम कसा करावा या अनुषंगाने मी चालत असल्याने त्यांची मला स्पेशल एक रिक्वेस्ट आली की हा सैनिकांचा कार्यक्रम आहे सर, आमच्या भाग्यात आपल्या कार्यक्रमामध्ये जर मला सामील करून घेणार तर नक्कीच येईल मी. म्हणून या कार्यक्रमात दोन विशेष करून धुळ्यातले अजय भाऊ नाशिककर आले आणि मेसराम सर वर्धामधून आलेले वाटते, यांच्या पलीकडे कोणी या कार्यक्रमात आलेलं नाहीये.
महार 13 बटालियन यांच्या माध्यमातून संपूर्ण महिला, युवा मोठ्या संख्येने या ठिकाणी उपस्थित होते. कॅमेरामॅन निलेश ढोलेसह जॉनी पवार, D 24 तास स्पीड चॅनल. जय हिंद, जय महाराष्ट्र.